ज्या साबुदाणा गोळ्या आहेत ती होमिओपॅथीची औषधं नाहीत. बऱ्याच लोकांना वाटतं साबुदाणा गोळ्या म्हणजे होमिओपॅथीची औषधे. ॲक्च्युअलमध्ये होमिओपॅथिक औषधे असतात कशी आणि ती दिली कशी जातात? खूप साऱ्या लोकांना वाटतं ह्या ज्या गोळ्या आहेत, ज्याला तुम्ही साबुदाणा गोळ्या किंवा गोड गोळ्या म्हणता आणि सगळ्यांना वाटतं हेच आमचे औषध आहे, परंतु हे आमचे औषध नाही. याला आम्ही ग्लोब्युल्स म्हणतो आणि ग्लोब्युल्स हे एक व्हेकल आहे. व्हेकल म्हणजे जो औषधांना कॅरी करतो, सांभाळतो. आणि जी आमची औषधं असतात ती ही असतात जी पोटेंटाईज मेडिसिन असतात, ती वेगवेगळ्या पोटेन्सीमध्ये दिली जातात, जसं की सिक्स पोटेन्सी, थर्टी पोटेन्सी आणि टू हंड्रेड पोटेन्सी. तर आम्ही या मेडिसिनबरोबर या ग्लोब्युल्सला मेडिकेट करतो, म्हणजेच मिक्स करतो. या पद्धतीने आमची मेडिसिन तयार होतात. म्हणूनच ज्या साबुदाणा गोळ्या आहेत ती आमची औषधं नाहीत.